शिवछत्रपती कला क्रीडा संस्कृती मित्रमंडळ आणि आमदार सीमाताई हिरे फाउंडेशन आयोजित भव्य महिला दांडिया रास प्रभाग क्रमांक एकतीस मधील पांडुरंग चौक दामोदर नगर येथे सोनाली एकनाथ नवले व एकनाथ नवले यांच्या आयोजनात मोठ्या उत्साहात दहा दिवसाचा नवरात्र उत्सव संपन्न झाला. दहाव्या दिवशी नाशिक पश्चिम मतदारसंघातील आमदार सीमाताई हिरे, भाजपा शहर अध्यक्ष सुनील नाना केदार, पाथर्डी मित्रमंडळ अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, वैभव महाले, माजी नगरसेवक भगवान दोंदे, त्र्यंबक कोंबडे, बाळकृष्ण शिरसाट, नलिनी दराडे प्रमुख उपस्थित होते.
जनतेची बाई आहे आमच्या सर्वांची, या प्रभागाची. तुमचा विश्वास खरा करणार हो, सोनाली ताईलाच निवडून आणणार हो. तुमचा विश्वास खरा करणार हो, सोनाली ताईला निवडून आणणार हो. ना ना बरोबर आहे ना? पाहिजे ना की नाही? खरं बोलायचं. म्हणून जनता प्रभागाची एकच मागणी खरी. ताई साहेब तुमच्याकडे एकच मागणी आहे. आणि हा माणूस आहे ना, मला माहित नाही त्यांना सख्खी बहीण आहे की नाही, बहिणीपेक्षा जास्त त्यांची अटॅचमेंट तुमच्याशी. आणि म्हणून जनता प्रभागाची एकच मागणी खरी, जनता प्रभागाची एकच मागणी खरी, सोनाली ताईंना मिळावी उमेदवारी, सोनाली ताईंना मिळावी उमेदवारी, सोनाली ताईंना मिळावी उमेदवारी, सोनाली ताईंना मिळावी उमेदवारी. मला माहिती आहे ताई साहेब नाराज करणार नाही यावेळेला. अच्छा.
यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देत मंडळाचे कौतुक केले.
आपल्याला आवडलं का आयोजन? दांडी आवडला का? एकनाथजी नवले आणि सोनालीताई नवले यांनी अतिशय सुंदर असं आयोजन इथे केलेलं आहे. मी आल्यानंतर बघितलं, अगदी नऊवारी घातलेल्या आमच्या मावशी अगदी पदर सावरून सावरून त्या इथे दांडियामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्याचबरोबर विविध वेशभूषा करून मग प्रभू श्रीरामाचे आहेत, सीतामाईचे आहेत, त्याचबरोबर विविध देवींच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा वेशभूषा करून सर्वजण खूप उत्साहात, जल्लोषात, आनंदात इथे सहभागी झालेला आहात. दरवर्षी यांच्या वतीने इथे आयोजन केलं जातं आणि आत्ताच आपण काही दिवसांपूर्वी बघितलं असेल की होम मिनिस्टर जो आपल्या सगळ्या भगिनींचा आवडता खेळ आहे त्याचं सुद्धा आयोजन आता काही दिवसापूर्वीच क्रांती मळेगावकर यांच्या प्रमुख आयोजनातून झालेलं होतं. बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण इथे मोठ्या उत्साहाने आलेले आहात. आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्या सगळ्यांना दांडिया खेळायच्या आहे. तुम्ही म्हणा आता या भाषण द्यायला लागल्या, आपला वेळ घेणार नाही, परंतु काही महिन्यांनी आपल्याकडे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि तुमच्या सगळ्यांची अशीच भक्कम साथ या पुढील काळात सुद्धा आम्हाला सगळ्यांना लागणार आहे. सगळ्यांनी कोणतं बटन दाबायचं आहे?
कमळ कमळ. आता लोकांना आता लोकांना झोपेत आता लोकांना झोपेमध्ये सुद्धा कमळच आठवतं, कारण आता सर्व भगवामय वातावरण झालेलं आहे, देशात पण राज्यात पण.
कमळ, भारतीय जनता पार्टी कमळ. आपण सर्वजण यापुढे देखील अशीच भक्कम साथ, असंच प्रेम, असंच सहकार्य यापुढे देखील असंच असू द्या. आपल्या प्रभागाचा विकास हा सगळ्यांच्या माध्यमातून सुरू आहे. याही पुढे विकासाची गंगा ही मतदारसंघात सुरूच राहील अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला विश्वास ठेवून तिसऱ्यांदा महान विधानसभेत संधी दिलेली आहे आणि त्यामुळे पुढील काळात सुद्धा आपले सहकारी हे निवडून आले पाहिजे याकरता सर्वजण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि
दहा दिवस उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या महिलांना, वेशभूषा करणाऱ्या महिलांना परीक्षकांच्या मार्फत नावे काढून भव्य असे बक्षीस देण्यात आले. यामध्ये प्रथम बक्षीस टू व्हीलर तसेच फ्रीज, वॉशिंग मशीन, सोन्याचा हार, घरघंटी, लहान मुलांसाठी सायकल, एलईडी टीव्ही तसेच लहान मोठे असे अनेक बक्षिसे देण्यात आले. यात मोहिनी पाटील यांना टू व्हीलर, कल्याणी गोसावी यांना कूलर, शर्मिला साळवे यांना टीव्ही, अश्विनी मस्के यांना फ्रीज, श्रावणी उगले यांना घरघंटी गिरणी, गुणवंत चौधरी यांना मिक्सर, हर्षला काकडे आणि राधिका भारसकडे, मनीषा शेजवळ यांना वॉटर प्युअर, पूजा गवारे यांना सायकल, सुनीता परदेशी, सुवर्णा शेलार यांना सोन्याची नथ, प्रियंका तसेच अश्विनी देसले, सविता भदाने, पूनम वाडेकर, आरती पाटील यांना चांदीच्या वस्तू, सुवर्ण बच्छाव यांना एक ग्रॅम सोन्याचा हार यांच्यासह शंभर पैठणी, विविध वेशभूषांसाठी दीडशे बक्षीस देण्यात आले. दहा दिवस अत्यंत उत्साहवर्धक नवरात्र उत्सव साजरा करणाऱ्या यावेळी आयोजक एकनाथ नवले यांनी उपस्थित असलेल्या सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
छत्रपती कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळ तसेच आमदार सीमाताई हिरे फाउंडेशन आयोजक सौ सोनालीताई एकनाथ नवले भव्य महिला दांडिया रास हा गेल्या बारा वर्षापासून पांडुरंग चौक दामोदर नगर येथे संपन्न होत आहे. मी सर्वप्रथम माझ्या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सरचिटणीस या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि संपूर्ण कार्यकारिणीत यशस्वीरित्या काम करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आमच्या मार्गदर्शिका आमदार सीमाताई हिरे यांनी आज आमच्या कार्यक्रमाला भेट देऊन उत्स्फूर्त असा आमच्या महिला भगिनींचा जो उत्साह वाढवला त्याबद्दल मी ताईंचे मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्या माता भगिनींनी आज घवघवीत असं यश संपादन केलं. माझ्या प्रभागातील सर्व महिलांना मी पुन्हा एकदा विजयादशमीच्या व दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच मंडळाचे कार्याध्यक्ष मंगेश चव्हाण यांनी कार्यक्रमाची माहिती देत नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
क्रीडा मित्र मंडळ आयोजित नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त आमच्या मार्गदर्शिका मोठ्या भगिनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे हे दोन हजार पंचवीस रोजी जे नवरात्र उत्सव भरवला आहे, त्यानिमित्त आलेले नऊ दिवस जे भाविक खेळण्यासाठी ज्या महिला आल्या त्यांचे खरंच आमच्यासाठी खूपच हे महत्त्वाचं हे आहे, योगदान आहे. कारण या दहा दिवसात त्यांनी त्यांच्या घरातले कामं वगैरे बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या आवरून ह्या कार्य ह्या कार्यक्रमासाठी जो आम्हाला मौल्यवान वेळ दिला आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचं योगदान जे जातं ते आमच्या भगिनी सोनालीताई एकनाथ नवले यांना जातं. अजून बऱ्यापैकी जो महिलांसाठी जो कार्यक्रम ठेवला, आता आमच्या भगिनींनी केलंच, तसे ते आहेत व एकनाथराव आहेच, पण हा कार्यक्रम जो पूर्णपणे जो व्यवस्थितरित्या झाला, चांगल्या प्रकारे झाला, त्याबद्दल आलेल्या सर्व भाविकांचे आणि कार्यकर्त्यांचे आणि ज्यांनी आता मदत करणारे हात भरपूर आहेत, पण नाव कोणाचं घेऊ शकत नाही आपण, म्हणजे प्रत्येकाला असं एखादं राहील एखादं जाईल, त्यासाठी ज्यांचे ज्यांचे खारीचा वाटा आहे सगळेच असे बऱ्यापैकी इथले कार्यकर्ते, मंडळाचे सदस्य, अध्यक्ष, बाकीच्या भरपूर गोष्टी असतील, how police department आला असतील, काही ज्या बघणाऱ्या लेडीज आहेत ग्राउंडमध्ये फिरतात, या सर्वांचे मनापासून आभार आणि परत एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार.
या कार्यक्रमास आमदार सीमा हिरे, भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार, भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष प्रवीण भारे, या कार्यक्रमाचे आयोजक एकनाथ पांडुरंग नवले, सोनाली एकनाथ नवले, मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष कैलास पाटील, कैलास बोराडे, कार्याध्यक्ष मंगेश गायकवाड, गोविंद हरफळ, किरण पाटील, अभिजित वाकळे, संजय चुंबळे, प्रशांत नवले, कचरू नवले, जयंत पाटील, योगेश खैरनार, पप्पू दोंदे, किरण बोरसे, योगेश पाटील, जीवन पडघन, शुभम कुशारे, गणेश नवले, रविदादा नवले, दिग्विजय बोरसे, सचिन पाटोळे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.